राज्यामध्ये अतिवृष्टी होते आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले काय सरकारकडून केलं जाणार आहे नाही राज्यामध्ये सर्वदूर अतिवृष्टीचा पाऊस पडतो आहे आणि अतिवृष्टीच्या पावसामध्ये काही ठिकाणी वादळी पाऊस होतोय काही ठिकाणी शांतपणे पाऊस पडतोय पण अतिशय जोरात पाऊस पडतोय म्हणजे वर्षभरामध्ये जेवढा पाऊस पडत नाही तेवढा एका दिवसामध्ये पाऊस पडतो त्यापेक्षा अधिक पाऊस पडतोय त्यामुळे बऱ्याच ठिकाणी जमिनीवरती काही शिल पिल्लक शिक शिल्लक नाही आहेत परंतु जी काही फळबागा आहेत त्या फळबागांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर होतं आहे काही ठिकाणी कांदा लागवडा शेतात कांदा आहे त्याचंही नुकसान होतं आहे त्यामुळे त्याचे ते पंचनामे करण्याचा आदेश या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत तर मान्य जिल्हाधिकारी आणि कृषी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत साधारण तीस हजार हेक्टरवरती या ठिकाणी बाधित क्षेत्र झालं आहे आणि त्या संदर्भात नुकसान भरपाई करण्याची आपत्ती व्यवस्थापनामार्फत त्यांना नुकसान भरपाई आम्ही देणार आहोत होतोय आता काय पाऊस करू शकत नाही आम्ही त्यामुळं शेती या वावरणाशी सुसंगत असं धोरण असावं असं शेती विभागाचं किंवा शेती खात्याचं मत आहे आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचा भांडवली गुंतवणूक त्यामध्ये करतो आहोत आणि हवामान केंद्र देता येतील आणि शेतकऱ्यांना अलर्ट कसं करता येईल त्या संदर्भामध्ये राज्य शासन प्रयत्नशील आहे खरीप शेतकऱ्यांना काय आव्हान नाही आता खरीपसाठी सध्या जोपर्यंत आय एम डीचं आम्हाला हे मिळत नाही संकेत मिळत नाही आणि वापसा करण्यासाठी जो मिळत नाही तोपर्यंत तो पेरणी शेतकऱ्यांनी करू नये आणि बेबियाणं सर्व शरपूर मार्केटमध्ये आहे त्याची काही अडचण येणार नाही खताची अडचण येणार नाही खरीपाची पूर्ण तयारी झालेली आहे फक्त पेरणीचा इश्यू आहे जोपर्यंत वापसा मिळत नाही तोपर्यंत पेरणी करता येणार नाही आणि म्हणून कृषी विभागाच्या है कि त्या संदर्भामध्ये गोपनाथ म्हणजे अपघात विमा योजना आहेत नैसर्गिक आपत्ती योजना आहेत त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना मदत करतो त्यांच्या कुटुंबियांना मदत तशी इंटिमेशन आता आय एम डी मधून मिळते मिळत असली तर आपण घेऊ पण आता आज तारीख मला वाटतं एकोणतीस आहे त्यामुळे आता अवकाळी पावसाचं प्रमाण संपलेलं आहे जवळपास आता मोसमी पाऊस सुरू झालेला आहे त्यामुळे मोसमी वंसामुळे या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारची परिस्थिती होईल असं मला वाटत नाही परंतु असं काही अपघाती जर काही गोष्ट घडली तर सरकार आपल्या परीने त्या ठिकाणी प्रयत्न करेल मदत करेल नाही बोगस पिकासंदर्भात आम्ही कारवाई करायला सांगितलं हे शेतकऱ्या राजकारण टास्क फोर्स निर्मिती केलेली आहे बोगस आणि लिंकिंग या संदर्भामध्ये सरकारने भयंकर सिरियसपणा घेतलेला आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये लिंकिंग होणार नाही आणि बोगस कता औषधं येणार नाही मार्केटमध्ये ही दखल सरकार घेणार आहे त्या संदर्भामध्ये आम्ही धोरणात्मक निर्णय आता ह्यावेळी घेतलेला आहे त्या संदर्भात काय परिस्थिती आहे ती बघू आणि त्या पुढच्या वेळेस आपण तो आणखी काही बदल करता येत असेल तर बघू पीक विमा योजनेमध्ये त्या सी एस सी सेंटरवाल्याला चाळीस रुपये मिळतात त्यामुळे तो विचारच करत नाही शेतकऱ्यांचा अर्ज येतो की नाही शेतकऱ्यांची मागणी आहे की नाही तो त्याच्या खिशातला एक रुपया टाकतो आणि इनरोल करून टाकतो त्यामुळे मग येणे जमिनी सरकारी जमिनी गायरान जमिनी अप्पर राज्यातल्या जमिनी अशा कोणाच्याही नावावर त्यांनी विमे उतरून ठेवलेत जवळपास सात आठ दहा लाख शेतकऱ्यांची बोगस विमे या ठिकाणी उतरवले गेले त्यामुळे काही आम्ही बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी त्याच्यातून वगळलेलं आहे सरकारचं नुकसान फारसं झालं नाही पण तरी सुद्धा त्या संदर्भात आम्ही दखल घेतलेली आहे परभणी जिल्ह्यात गुन्हा होऊ नये म्हणून त्यामध्ये बदल केला हा पर... दोन टक्के प्रीमियम विम भरावं लागेल सर परभणी जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे अजूनही प्रलंबित आहेत आणि ते मला आमदार साहेब बोलले आता विटेकर आणि दोन तीन आमदार भेटले होते मला त्यांची मिटिंग मी चार पाच तारखेला होतो मुंबईला ज्यांचे राहिले त्यांचे